ची जोपासना करण्यासाठी वेगळे विशेष प्रयत्न सामान्य माणसांनी काही करण्याची गरजच नाहीये. खरं तर दररोजच्या जीवनामध्ये आपण आवर्जून फक्त मराठी शब्द वापरले आणि त्याच्याकडे लक्ष दिलं तरी देखील मराठीचं संवर्धन होणार आहे. कारण अशा छोट्या छोट्या गावांमध्ये होणाऱ्या साहित्य संमेलनांमधनं माणसाच्या चिंता दूर होऊन एक उत्तम चिंतन येऊन एक चैतन्याची लहर उसळू शकते, एवढं सामर्थ्य साहित्यामध्ये असतं. आणि म्हणून अशा साहित्य संमेलनांमधनं आज जसं या ठिकाणी उपस्थित एवढा समुदाय होता, प्रत्येकाने आपण एवढं जरी ठरवलं की माझ्या दररोजच्या जीवनामध्ये मी सगळे शब्द आवर्जून संस्कृतच्या, मराठीच्या आणि आपल्या भारतीय भाषांच्या मधनं तयार झालेले वापरले तरी मराठीचा लय कमी होईल मला असं वाटतं. लग्नाच्या पत्रिका असतील, निमंत्रणं असतील, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपण आवर्जून या सगळ्यांचा मराठीचा वापर केला पाहिजे. आणि माय मराठीच्या या उद्धारासाठी मला वाटतं घराघरातून असे मुला मुलांमधनं त्यांच्यावर संस्कारातनं हे प्रयत्न झाले पाहिजे.
हे चौथं साहित्य संमेलन शिरूर अनंतपाळमध्ये होत आहे. ग्रामीण भागामध्ये बरेचसे वाचक राहिलेले आहेत आणि त्या वाचकांसाठी, युवकांसाठी खरं तर ही एक साहित्य संमेलन ही एक मेजवानी असं मला वाटतं. शहरी भागामध्ये जो वाचक वर्ग कमी झाला, पण शिरूर अनंतपाळ हे सीमावर्ती भागातलं गाव आहे आणि या ग्रामीण भागामध्ये जे वाचक आहेत त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असं हे साहित्य संमेलन आहे आणि त्या साहित्य संमेलनाचा निश्चितच भविष्यामध्ये फायदा होईल आणि कुठंतरी अशा पद्धतीचंच एक मराठवाडा लेवलचं साहित्य संमेलन या ठिकाणी व्हावं, त्या अनुषंगाने देखील आमचे प्रयत्न राहणार.
अखिल भारतीय साहित्य संमेलन, प्रांतीय साहित्य संमेलन होतात, पण शिरूर अनंतपाळसारख्या खेड्यापाड्यातील विद्यार्थी साहित्यिक जे आहेत ते पोहोचू शकत नाहीत. तर त्यांची अत्यंत महत्त्वाचं व्यासपीठ इथं उपलब्ध करून दिले, तेव्हा मी पहिल्यांदा संयोजकाचे आभार मानतो. या गावाला सांस्कृतिक, आध्यात्मिक, राजकीय सगळाच वारसा आहे आणि हे चौथं साहित्य संमेलन आहे. या चौथ्या साहित्य संमेलनाचं अध्यक्ष भाषण सगळं छापील आहे, वेळेअभावी फार बोलता आलं नाही मला, पण आज एकंदरच समाजामध्ये सार्वत्रिक पतन सर्वच प्रांतामध्ये जे होत आहे ते चिंतेचे विषय आहे आणि ही चिंता अधोरेखित साहित्यिकाने करावी असं मला वाटतं. साहित्य, समाजकारण, राजकारण, संगीत असं कुठलंही क्षेत्र नाही. धर्मकारण, राजकारण, जात्यंधता वाढत चालली, धर्मांधता वाढत चालली, वेगळ्या पद्धतीनं वेगळं रूप घेऊन अशा अवस्थेमध्ये सगळी चिंताग्रस्त अवस्था असताना आम्हा साहित्यिकावर अधिक जबाबदारी आहे. हेही खरं आहे की साहित्यिक लिहिला आणि एकदम परिवर्तन होईल असं नाही, पण परिवर्तनाची दिशा सापडते. त्यामुळे साहित्यिकाचं मौलिक काम आहे. तेव्हा साहित्यिक, पत्रकार या सगळ्या माध्यमं या सगळ्यांची महत्त्वाची भूमिका आहे. हे सार्वत्रिक पतन थांबण्यासाठी त्यांनी आपल्या कलेचा वापर करावा, हेच मी माझ्या अध्यक्ष भाषणामध्ये विशद केलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या संमेलनामध्ये कथाकथन, कवी संमेलन, अनेक मान्यवर परिसंवाद जे विषय ठेवलेले आहेत ते विषय अत्यंत महत्त्वाचे आहे आणि याचा लाभ या परिसरातील सगळ्या रसिकांना होणार आहे. म्हणून हे साहित्य संमेलन अत्यंत महत्त्वाचं असावं.